Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अकोळ येथील रेणुका देवीचा भंडारा मान्यवरांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावाने संपन्न. महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या निपाणी तालुक्यातील अकोळ येथील सुप्रसिद्ध रेणुका देवीचा भंडारा आज मोठ्या उत्साहात भक्तिभावाने संपन्न झाला. या सोहळ्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविकांनी आपली उपस्थिती लावून भंडारा सोहळा संपन्न केला. या सोहळ्यासाठी खास भावी आमदार उत्तमअण्णा पाटील व दलित समाजाचे बेळगाव जिल्ह्याचे नेते अशोक कुमार आसुदे यांनी आई रेणुका मातेचे दर्शन घेऊन या भंडारा सोहळ्यामध्ये सहभागी झाले. या यात्रेचे मुख्य दिवशी पहाटे अभिषेक आणि मुख्य पूजा पार पडल्यानंतर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. या मंदिराच्या मुख्य पुजारी आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी दलित समाजाचे बेळगाव जिल्ह्याचे नेते मान्य श्री अशोक कुमार आसुदे, भावी आमदार उत्तमअण्णा पाटील बोरगाव, अध्यक्ष शिवाजी पुणेकर, शंकर हरके, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष विकास पुणेकर, अक्कोळ ग्रामपंचायत चेअरमन विराज पाटील, इंद्रजित सोळांकूर अक्कोळ, अमृत आवळे, सुरेश पुणेकर, महादेव नाईक, सिंधू भोसले, संजीवनी खोडे आणि महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.